SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. विरोधकांवर कितीही ईडीची चौकशी लावू द्या, येणाऱ्या काळात निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जनताच न्याय देणार असल्याचे प्रतिपादन पिंपरी चिंचवड शहर शरद पवार गट राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी केले. आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशीच्या विरोधात पिंपरी चिंचवड शहरात पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात ते बोलत होते.
माननीय आमदार रोहितदादा पवार यांची जी ईडीची चौकशी चालली आहे, तथाकथित जो कधी घोटाळा झालाच नाही अशा फायली उघड केल्या आहेत व त्याची चौकशी ईडीने लावलेली आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो, सीबीआय असेल, आर्थिक गुन्हे शाखेचे ज्या फाईल रिपोर्ट असतील, त्यांनी रोहितदादांच्या फायली ह्या क्लोज केल्या आहेत. त्यांनी फायली बंद केल्या असताना ईडीने त्या फायली पुन्हा चौकशीला घेतलेल्या आहेत. म्हणजे एखादा युवा आमदार जेव्हा आपल्या युवकांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, महापालिकेशी निगडीत असतील, ग्रामीण भागाशी निगडीत असतील असे प्रश्न घेऊन सरकारला जाब विचारतो, त्या टायमाला त्याचा आवाज दाबण्याचं काम ह्या फडणवीस सरकारमध्ये केलं जातंय. मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपण कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, आम्ही युवा आमदार रोहितदादा पवार असतील, प्रदेशाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली जो अन्याय चाललाय, जो भ्रष्टाचार चाललाय, जो चुकीची कामं चालली त्याच्या विरोधात सातत्याने आवाज उठवला जाईल आणि सामान्य जनतेला न्याय द्यायचं काम rashtrwadi काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. आज मुंबई महानगरपालिकेची जे ईडीची चौकशी लावली त्या दृष्टीने माझी विनंती असेल, एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, अजित पवार असेल, या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्येही या 5 वर्षामध्ये कोट्यांनी घोटाळा झालेला आहे, त्याची चौकशी ईडी मार्फत आपण लावावी, या सामान्य जनतेलाही समजून द्या. कुठल्या महापालिकेमध्ये नक्की कोविडमध्ये काम झालं, कुठल्या महानगरपालिकेमध्ये पैसे खायचं काम झालं. आज इथले स्थानिक भाजप आमदारांची मालमत्ता आपण तपासली की नक्कीच आपल्याही लक्षात येईल मागील 5 वर्षामध्ये त्यांची मालमत्ता किती होती आणि आत्ताची मालमत्ता किती आहे. तसं रोहितदादा पवारांचं नसून ते पहिले व्यावसायिक आहेत, मग ते राजकारणामध्ये आलेले आहेत. पहिले ते सदन आहेत, मग ते राजकारणामध्ये आलेले आहेत. इथले स्थानिक आमदार ज्यांनी राजकारण हे भांडवल केलं, ज्यांनी राजकारण हा व्यवसाय म्हणून पाहिला, त्या लोकांची चौकशी माननीय फडणवीस साहेब लावतील का, हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. आज मी आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो किंवा विचारू इच्छितो की आपण तुमच्या स्थानिक आमदारांची चौकशी लावू शकता का? तेवढी हिंमत तुम्ही दाखवणार का येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये? आता आमच्या युवक अध्यक्षांनी सांगितलं, आपल्यातले लोक फोडले आणि तिथे घेऊन गेलेत, पण ही जनता आहे, हे पब्लिक आहे, सब जानती है.
कुणी कुठे गेलं तर संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी सर्वजण माननीय पवार साहेबांसोबत असतील, उद्धव साहेबांसोबत असतील, सोनिया गांधींसोबत असतील आणि राहुल गांधींसोबत असतील. महाविकास आघाडीचा आज मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी देशाचं राज्याचं न सांगता आपल्या शहराबद्दल बोलू इच्छितो. ज्या महानगरपालिकेच्या सान्निध्यात 3 विधानसभा येतात, 2 लोकसभा येतात, त्या तिन्ही लोकसभा असतील, 2 लोकसभा असतील, हे तर महाविकास आघाडीच्याच उमेदवार निवडून येतील, हे मी आज आपल्या ठामपणे सांगू इच्छितो. आज त्यांनी अजित पवारांना फोडलं असेल, पण ही जनता फुटलेली नाहीये. सामान्य जनता ही महाविकास आघाडी सोबत आहे. माननीय उद्धव साहेब यांनी केलेलं कोविडमधलं काम असेल, माननीय पवार साहेब यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेलं काम असेल, पण आत्ताचे युवा आमदार माननीय रोहितदादा पवार असतील यांनी युवकांसाठी, कामगारांसाठी जे विषय मांडलेत व त्यासाठी आज त्यांची चौकशी होते. या तिन्ही लोकांकडे पाहून लोक हे महाविकास आघाडीलाच मत देतील आणि भाजपचा हा फुगवलेला फुगवटा नक्कीच येणाऱ्या 24 मध्ये फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज फक्त घंटानाद आंदोलन होतंय माननीय रोहितदादांना चौकशीला बोलवले म्हणून, पण आम्हालाही माहिती आहे त्यांच्या चौकशी निष्पन्न काही होणार नाही. त्यांची बेइज्जत त्यांना बाहेर पाठवलं जाईल, कुठलेही आरोप त्यांच्यावर सिद्ध होऊ शकत नाही, कारण माझा आमचा नेता हा एकदम क्लीन आहे, ते तुमच्यासारखे बाकी राजकारणासारखे भरकटलेले नाहीयेत. म्हणून मी आज आपल्याला ठामपणे सांगतो, रोहित पवारांची आज बेइज्जत त्यांना बाहेर सोडलं जाईल. त्यानंतर महापालिकेमध्ये काय काय भ्रष्टाचार झाला, या महापालिकेच्या आयुक्ताने टीडर्सच्या स्वरूपामध्ये ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे जे जे नेते आहेत ते सामील आहेत, त्याच्यामध्ये 2,500 कोटीचा घोटाळा या टीडर्समध्ये केलेला आहे. त्याची चौकशी एकनाथ शिंदे फडणवीस साहेब हे करणार आहेत का, असा माझा त्यांना ठाम प्रश्न असेल. काल माननीय आयुक्तांनी 550 कोटी रुपयाचं नवीन कर्ज मंजूर केलेलं आहे. आज ही परिस्थिती आपल्या शहरावर आलेली आहे. ज्या टायमाला अजित पवारांची सत्ता गेली त्या टायमाला माननीय आयुक्त श्रवण हर्डीकर यांना 4,000 कोटीच्या ठेवी आपल्या महापालिकेमध्ये होत्या, पण या 5 वर्षामध्ये त्या ठेवी मोडण्यात आल्या व नव्याने 550 कोटीचं लोन आपल्या माथ्यावर मारण्याचं काम या भाजपने केलेलं आहे. याची चौकशी ईडी करणार का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून माझी विनंती असेल, आज फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांना टार्गेट केलं जातं, त्यांच्या मागे सीबीआय, ईडी, पोलीस हे लावले जातात, पण खरे गुन्हेगार, खरे भ्रष्टाचार हे भाजपमध्ये आहेत, त्यांची चौकशी हे भाजप गव्हर्नमेंट लावणार का, हा मोठा प्रश्न असेल. आणि ही सामान्य जनता नक्कीच येणाऱ्या महानगरपालिका असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, याच्यामध्ये भाजपला त्यांचं उत्तर नक्कीच येईल. भाजपने किती ईडी लावल्या तरी पण महाविकास आघाडीला जनता न्याय देईल, हे मी आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो. व रोहित पवारांची जी चौकशी लावली त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर.
SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.